नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation ह्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घोसाळ्याची भजी करणार आहोत. नेहमी आपण बटाट्याची, कांद्याची भजी खातोच, पण आज आपण घोसाळ्याची भजी कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि टेस्टी अशी भजी तयार करणार आहोत आणि तेही झटपट होतात आणि खूप छान लागतात. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी इथे तीन मीडियम साईजची घोसावळी स्वच्छ धुवून घेतलेत. याचे आता आपण काप करूयात. काप करत असताना थोडेसे जाडसरच करायचे, कारण घोसावळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण जरा जास्तच असते. पहा, आपले काप करून झालेले आहेत. आता एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेऊयात. त्यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे. तांदळाच्या पिठामुळे भजी फार कुरकुरीत असे होतात. एक चमचा ठेचलेला लसूण घालूयात आणि थोडीशी कोथिंबीर घालूयात. यामध्ये घालूयात एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा ओवा घालूयात आणि थोडीशी हळद आणि थोडासा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ घालूयात. हे सर्व मिश्रण छान असे मिक्स करूया आणि पाणी घालून मळून घेऊयात. पाणी घालत असताना गरजेप्रमाणे थोडे थोडे पाणी घालून हे पीठ आपण मळून घेणार आहोत. पीठ मळत असताना आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असे मळायचे नाही. पहा, आपले भजीचे पीठ तयार झालेले आहे. यामध्ये आपण घोसावळ्याचे तयार केलेले काप घालूयात. हे काप आता व्यवस्थित आपण पिठामध्ये बुडवून घेऊयात आणि छान असे तेल गरम करून हे फ्राय करून घेऊयात. भजी तळत असताना आपण गॅस हा मीडियमच ठेवणार आहोत. तुम्हाला नेहमीप्रमाणेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मीडियम गॅसवरती दोन मिनिटे आपण सर्व बाजूनी व्यवस्थित असे आपण भजी तळून घेणार आहोत. पहा, भजीला मस्त असा कलरही आलेला आहे आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपले घोसावळ्याची भजी तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आपण या भजीमध्ये तांदळाचे पीठ वापरल्यामुळे भजी फार असे कुरकुरीत झालेले आहेत. पहा, तुम्ही पाहू शकता. हा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.